रोजच्या जेवणात कधी साधे तुरडाळीचे वरण तर कधी फोडणीचे वरण केले जाते. नेहमी एकाच पद्धतीने बनवलेले तुरडाळीचे वरण खाऊन तुम्ही जर कंटाळला असाल तर एकदा अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची आमटी करून पहा. या आमटीमध्ये शेवगा वापरला आहे. शेवग्यामध्ये लोह व कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ही आमटी पौष्टिक तर आहेच, परंतु चवीला देखील एकच नंबर लागते. अशी ही आमटी कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipes तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. ही तुरडाळीची आमटी करण्यासाठी येथे मी अर्धा कप तुरडाळ घेतली आहे. ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता यामध्ये मी एक कप पाणी टाकून घेतले आहे. यामध्ये हिंग, हळद, मी फोडणीमध्ये देखील हळद टाकणार असल्यामुळे येथे मी नेहमीपेक्षा थोडी कमी हळद वापरली आहे. चिमूटभर मीठ, एक चमचा तेल टाकून मिक्स करून घेऊ. येथे मी तुरडाळीसोबत भातासाठीचे आणखी एक भांडे याच वेळी लावून घेत आहे. अशा वेळी तुरडाळीचे भांडे खाली ठेवा, जेणेकरून तुरडाळ पटकन शिजते. यावर प्लेट ठेवून ही दोन्ही भांडी कुकरमध्ये ठेवून देऊ. कुकरच्या मीडियम गॅस फ्लेमवर चार व लो गॅस फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी दोन शेवग्याच्या शेंगा धुवून घेतल्या आहेत. शेंगांच्या शेवटचा भाग कट करून त्या अशा पद्धतीने सोलून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एक एक शेंगेचे साल काढून त्या सर्व शेंगा सोलून घेऊ. तुरडाळ चांगली मऊसूत शिजली आहे, ती रवीने चांगली घोटून घेऊ. येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली की चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून लसणाची पेस्ट टाकून घेऊ. लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी एक ते दोन मिनिटं परतून घेऊ. बारीक चिरलेला कढीपत्ता यामध्ये टाकून घेऊ. आता या डिशमधील हळद, लाल तिखट, गोडा मसाला देखील यामध्ये टाकून घेऊ. चमच्याने हलवून घेऊ. आता यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेऊ. मिक्स करून घेऊ. त्यात शेवग्याच्या शेंगांचे तुकडे, चवीनुसार मीठ, चिंच गुळाचा कोळ टाकून एकत्रित करून घेऊ. मी यामध्ये कढीपत्ता धुवून बारीक चिरून टाकला आहे, त्यामुळे कढीपत्ता ही आमटी खाताना बाजूला काढत बसावा लागत नाही, तसेच तो खाल्ला जातो. सर्व मसाले प्लेटमध्ये आधीच काढून घेतल्यामुळे ते फोडणीत एकाच वेळी टाकून घेता येतात. एक एक करून मसाले टाकण्याच्या प्रयत्नात काही वेळेस मसाले करपू शकतात. आता कढईवरती झाकण ठेवून लो गॅस फ्लेमवरती पंधरा मिनिटं शेवगा शिजवून घेऊ. अशा प्रकारे शेवगा शिजवून घेतल्यामुळे तिखट, मीठ, चिंच गुळाचा कोळ या सर्व चवी शेवग्याच्या आतपर्यंत उतरतात, त्यामुळे शेंगा खाताना चवदार लागतात. पंधरा मिनिटं झाली आहेत. झाकण काढून शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत की नाही ते पाहूया. शेंगा व्यवस्थित शिजल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित शिजल्या आहेत की नाही याची खात्री करून मगच त्यामध्ये घोटलेली तुरडाळ टाकून घ्यायची आहे, कारण अर्धवट शिजलेल्या शेवगांमध्ये घोटलेली तुरडाळ जर टाकली तर शेवगानंतर शिजण्याच्या प्रयत्नात ही आमटी घट्ट होते. यासाठी तुरडाळ कुकरमध्ये व शेवगा फोडणीत टाकलेल्या पाण्यात सेपरेट आधी व्यवस्थित शिजवून घ्या. आता यामध्ये हटून घेतलेले तुरडाळीचे वरण टाकून घेऊ. ही आमटी तुम्हाला कितपत दाटसर किंवा पातळ हवी यानुसार पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ही आमटी जशी थंड होत जाते तशी ती घट्ट व्हायला सुरुवात होते. जर तुम्हाला ती दाटसर वाटली तर थोडेसे पाणी टाकून ती पुन्हा उकळून घ्या. आता यामध्ये थोडी कोथिंबीर, ओल्या नारळाचा चव टाकून हलवून घेऊ.
शेवग्याच्या शेंगांची गोड आंबट चवीची चविष्ट अशी आमटी बनवून तयार आहे. ती एका बाउलमध्ये काढून सर्व करून घेऊ. ही आमटी गरम गरम चपाती सोबत तसेच पांढऱ्या भातासोबत खाण्यास एकदम मस्त लागते. एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.